Hello friends, once again welcome back to my channel Swara's World. So आज आहे परत एक फंक्शन फॅमिलीमध्ये. काय आहे ते तुम्हाला कळेल, थोडासा सस्पेन्स ठेवूया. सो आता जस्ट मी आली ऑफिसवरनं आणि ब्लॉग स्टार्ट करतोय. सो तुम्ही इथे पाहू शकता सगळे आले आहेत आणि तयारी चालू आहे कसली तरी. आतमध्ये पण काहीतरी तयारी चालू आहे.
इथून नाही, इथून.
सो इथे काहीतरी प्रिपरेशन करताय, त्याच्यावरनं तुम्हाला आयडिया आली असेल. सो समथिंग फिफ्टी असं काहीतरी आहे. काय आहे हे लवकरच कळेल. आणि इथे डेकोरेशन पण झालं आहे. हॅलो समायरा. सो इथे सगळ्यांची तयारी चालली आहे आणि काहीतरी स्पेशल आहे. कोणाचा बर्थडे आहे फिफ्टीएथ हे लवकरच कळेल. So stay tune.
Hello.
तर काय करणार आहे?
ते मी त्याला पे करतो. ते इथे आल्यावरती ते इथे आल्यावरती मी पे करतो ग.
आम्ही खाली येतोय. काय नजबीर झाले तू?
नाही, इ- इथे करणार ते पण नाही माहिती. बर्थडे पार्टी काय नाही म-
ना मम्मा काम करते कधीतरी ये.
कधी?
अगं नाही काय.
The birthday boy is here. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear mama. Happy birthday to you. Happy birthday to you, mama. To mama. Bar bar दिल ये, बार दिल ये. मामा, मामा.
मी बाजूला.
मामा जास्त आलाय.
ये आतमध्ये.
ओळून दे तुला नाही ओळखत आहे, तू उभा राहायला काय तुला.
मेथीचा लाडू काढा. गोड आण ना, आता आणलेला आण. सोनी गोड काढ.
मेथीचे.
डायबिटीस गोड दे.
पार्टी तो कभी से शुरू हुई है पर भाई.
हे मयुरीच्या काय त्याला.
हे एकदा वळून झालंय. पाच जण होऊन दे. आयडी मावशीचं घेते.
परत इथे ओवाळला.
मग पाच वळू नको, ते दारात ओवाळला.
हा, इथे बसा ना मग.
त्याला रंगवून टाकलंय लोकांनी.
हा प्रश्न
आणि तू जवळ ये दोघं पण.
जास्त नाही आहे.
तिकडे बघ.
इकडे बघा.
जाऊ द्या.
Smile on your face.
दिसते का सुनबाई, दिसते का?
हा, तिला पुढे घ्या, तुमच्यामध्ये झाकली जाते.
अरे इकडे अशी घे. तू कुठे? तुम्ही या या.
काकी तो स्पीकर तिकडे ठेवून ठेवा ते वरती.
तू कुठे आहे? ए, आमचा सगळ्यांचा फोटो घ्या.
हा
बाबू, हात लाव, हात लावायचा असं.
इथे बघा पप्पा, पप्पा इथे बघा, पप्पा इथे बघा, इथे.
ए, ए, थांब, थांब.
तुम्हाला ह्याला तो कुठे ओवाळायला? पण हे आता तुम्ही हात जवळ घ्या.
मेणबत्ती होईल, तिला पडायला भेटणार नाही.
झालं झालं आमचं फोटो
पट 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 पट.
काढलाय मी.
चला हळू हा, हळू.
काय? खुशी
मला अँगलच भेटत नाहीये.
हजारो साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you mama, happy birthday to you mama, happy birthday to.
Mummy हळू हा ते घेऊन.
मामीला गिफ्ट भेटले.
Cake आणा.
व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ. केक केक पासून वर घे, केक पासून वर.
चल अशा अशा आपण अशा करूया. चल ना अशा.
हिचं स्वतःच ब्लॉगिंग चाललंय हा, वेगळं.
आवरे बाबा, हेल्दी कधीतरी हेल्दी.
त्याच्यासाठी आम्हाला त्रास.
चला.
समोर बघा ना, समोर एक.
Happy birthday dear mama, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear mama, happy birthday to you.
ए भरवा भरवा.
पुढच्या बड्डेला जाऊ दे.
Dance dance dance.
हा यार, बड्डे होऊन गेला यार.
अरे पोलीस स्टॉप.
बहिणीला नाचायला
फोटो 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 थांबा थांबा, तिकडे बघा.
ए फोटो घ्या, या दोघांचा फोटो घ्या.
अरे बर्थडे
ए नाचा.
रनिंग डीजे ना, रनिंग डीजे येतो आता दोन पण.
ए मयुरेश कुठे?
देऊ का? घेत आहेत ना सगळे?
फोटो काय फोटो खाली वाढवतो, व्हिडिओ घेते.
अरे बापरे.
अरे हिला तर घे.
ए, ए, आम्ही पण
देवा देवा, जा जा जा.
ए, लागेल लागेल तुला.
हा, कार देऊ सगळे यायला पाहिजे. इथून दे, इथून इथून.
हा.
अरे सेम.
आता धडधडतोय लंगडा करतोय.
हा चला, बसा बसा. गाणी लागायसारख्या नाचा.
ए फोटो फोटो काढ.
फोटो घे. ती ब्लॉग सेट.
अरे यार, आधी
हा, सगळ्यांचा असं नाही.
अरे थांबा, आता जावा. अरे या.
ह्याच्यामध्ये नको बघा, ह्याच्या- ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये व्हिडिओ होते, थांब.
अरे मी लाईन.
इथे बघा, आला. हो, हो, थांब, जाऊ दे. चंदन, तू साईडला थांब. थांबा, व्हिडिओ. जा जा मम्मी.
झालाय.
जा, तू पण जा. अ- असा काढ, पॉईंट फाय नको. Photo photo.
Photo काढायला.
ह्याच्यात नाही, इथे इथे. बघा ह्याच्यामध्ये.
नको त्यांना दोन दिवस अजून खुर्ची पाहिजे.
स्ट्रेट मध्ये काढा तनु, तनु. हा.
समायरा इकडे.
हे आता सगळे
पिंक फोन मध्ये.
यो करा, यो बी काय ते करा.
यो.
सांगायला लागतंय पोरांना.
माझ्या
हा.
या फोन मध्ये बघा.
गो.
जा.
घाबरू नको, जा, आम्ही आहे.
इथे बघ. अरे जरा अशी जा ना, वाकडी जा ना.
प्रपोज कर.
प्रपोज केलं तिने.
उत्तर.
सगळ्यांची क्लोज.
ते लग्नाचे असतात ना असे फोटोग्राफर थांबून
जरा परत काढ.
बोल लवकर. अहो नाही, अहो नसतं.
दोन गुलाब.
तुम्ही हे तुम्ही आधी स्कॅन करताय.
दे मनीषाला.
तुम्ही व्हेज आहे, तुम्ही व्हेज.
दे, दे. दे, झालंय. हा. पार्सल नाही.
अरे खा ना, पार्सल नाही.
का खाणार आहे व्हेज?
पाण्याची बॉटल नाही.
तू जेवत नाही बाबू?
मामाने सांगितलं बाहेर. ऑलरेडी झालंय आता. थर्टी फर्स्टचा प्लॅन आहे, काय करायचंय बोला लवकर. तू गोळ्या आणल्या काकांनी तर आपण कॉन्ट्रो किती आहे?
कमी झालं.
अडीचशे.
पोली कोणाची कल्याण साखळी सो. हे गाणं लावा ना स्पीकर.
गॅस येईल, गॅस गॅस येईल बाहेर.
पास्किनचे
गाण्याने धर्म बदलला वाटतं. ख्रिश्चन झाले वाटतं.
सो असा हा आजचा छोटासा सेलिब्रेशनचा ब्लॉग, फिफ्टीएथ मामाच्या बड्डेचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय आणि आता आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then stay tune, bye bye.
Signing off.